जालना शहरातील मोती तलावामध्ये दोन भावंडांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 26 मे रोजी सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडलेली आहे. सदरील दोन्ही मुले सख्खे भावंडे असून जुनेद असेफ सय्यद वयवर्ष 19 आणि आयान असेफ सय्यद वयवर्ष 15, राहणार शेरसवार नगर, जुना जालना असे दोन्ही सख्खे भावंडाची नावे आहे. हे दोन्ही भावंडे स्कूटीवर आपल्या मामा नातेवाईकांसोबत मोती तलाव परिसरामध्ये आले होते. दोन्ही भावंडे पाण्यामध्ये उतरले आणि दोन्हीही पाण्यात बुडाले. एका तासापासून त्यांची शोध मोहीम सुरू आहे, परंतु अद्यापपर्यंत त्यांचा शोध लागलेला नाही. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले असून दोन्ही मुलांना पाण्याबाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. बुडालेले दोन्ही भावंडाच्या घरी त्यांच्या बहिणीचे 4 दिवसानंतर लग्न होते. त्यांच्या घरी लग्नाची घाई गडबड चालू असताना दोन्ही मुले तलावाकडे आले होते. दोन्ही मुले तलावात बुडल्याची माहिती कळताच जालना शहरातील हजारो नागरिकांनी मोती तलावात परिसराकडे धाव घेऊन एकच गर्दी केली होती. दोन्ही मुलांना पाण्याबाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.